नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर सोमवारसाठीचा ट्रेड सेटअप, सिम्पल सरळ साधा सोप्या भाषेत स्ट्रॅटेजी डिस्कस करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये काय बघायला मिळतंय गेल्या काही आठवड्यात? काय बघायला मिळतंय? Market in a range, definitely in a range. आणि ती रेंज एक ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे का? डेफिनेटली येस, ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे. एकतर ती डाऊनवर्ड असेल किंवा ती अप अपवर्ड असेल, हे लक्षात असू द्या. एक थोडाफार आपण म्हणू शकतो एका मोठ्या मुवमेंटनंतर थोडाफार हॉल्टिंग लेवलला मार्केट गेलेलं आहे का थोडाफार रेंज बाउंडमध्ये ट्रेड होतं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो येणाऱ्या आठवड्यामध्ये? सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक तर ब्रेकआउट. आता ब्रेकआउट कुठल्या दिशेने बघायला मिळू शकतो? एकतर टॉपची लेवल तोडून जाताना बघायला मिळू शकतो, मग ती लेवल असू द्या की ती पंचवीस हजारच्या वरती होल्ड करताना बघायला मिळू शकतो किंवा चोवीस हजार पाचशे. ओव्हरऑल म्हटला तर रेंज मेन जी आहे ती पंचवीस हजार ते चोवीस हजार पाचशे ही पाचशे पॉईंटची रेंज आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, ती लेवल तोडण्याचा प्रयत्न मार्केटने केला होता पण त्यात यशस्वी ठरलं होतं, हे मात्र सत्य आहे. आता आपण म्हणू शकतो आपलं ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज जो बेस्ट एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे, काय झालं आहे मार्केट आजच्या या आठवड्याची कॅन्डल काय करते, त्या ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजला काय करते, सपोर्ट घेताना बघायला मिळते. तुम्ही म्हणाल सर काही फॅन्सी सेटअप देत नाही, फॅन्सी सेटअप्स अशी गोष्ट काही नसते, लक्षात घ्या. मार्केटमध्ये सिम्पल सेटअप्सच तुम्हाला चांगले प्रॉफिट्स करून देतात, फक्त काय you have to follow the process. ठीक आहे, you have to believe your analysis, हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता काय महत्त्वाचा विचार करू शकतो की मार्केट चोवीस आठशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या आठवड्यात ट्रेड व्हायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोमवारी आपण चोवीस आठशेचे लेवल जी आहे ही मार्केटनी परत रिटर्न करणं गरजेचं आहे त्या रेंजच्या वरती होल्ड करून. मग आपल्याला जवळपास मंगळवार बुधवारी थोडंफार परत पंचवीस हजार दोनशेपर्यंत मार्केट जी आहे हे लेवल बघताना किंवा लेवलपर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. थोडक्यात काय एक लेवल ब्रेकआउटला बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो तुम्ही मला सर आज सेलिंग आली, काल सेलिंग आली, सर काय आपण एक्सपेक्ट करू शकतो? तुम्ही म्हणत नाही का मार्केट थोडंफार अपवर्ड अपवर्ड जाईल? अजिबात नाही. का सांगतो? ओव्हरऑल तुम्ही जर आजच्या ह्या आठवड्याच्या कॅन्डलची क्लोजिंग बघाल तर बघा कशी आहे, ही एक लाईन काढली आहे बघा, बघा कॅन्डल क्लोज, हे जे विक्सचं सोडून द्या जिथे त्यांनी लो बनवलं, पण बॉडी बघा किती क्लोजला आहे, हे लक्षात असू द्या. थोडक्यात काय चोवीस सातशे ते चोवीस हजार आठशे या रेंजमध्ये बॉडी क्लोज झाली आहे, हे मित्रांनो लक्षात घ्या. जर क्लोजिंग चोवीस सा सातशे किंवा आपण म्हणू शकतो चोवीस चारशे म्हणजे जवळपास ही जी रेड कॅन्डल आहे ह्या जर जी लेवल आहे जी आपण ब्लॅकमध्ये जो सपोर्ट रेंज आपण मार्क केली आहे चोवीस हजार चारशे पाचशेपर्यंत, इथपर्यंत क्लोज असतं म्हणू शकतो. हा बाबा आता मार्केट सेलिंगमध्ये आपल्याला थोडाफार चोवीस हजारपर्यंत बघायला मिळू शकतं, परंतु जशी क्लोजिंग चोवीस आठशेच्या आसपास दिली आहे म्हणून मी सांगतोय की त्या लेवलला आपण थोडंफार काय असं ना विचार करणं गरजेचं. जर ती लेवल रिटर्न केली चोवीस आठशे तर मार्केट डेफिनेटली वरच्या दिशेने परत एकदा जाताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या, हे असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही थेट जा डेली टाईम फ्रेमवरती. कमिंग वीकचा विषय तुम्हाला समजला की या आठवड्यात आपण कसं एक्सपेक्ट करू शकतो मार्केट. ठीक आहे, त्यानंतर खरं सांगायचं असेल मी दोन तीन दिवसापूर्वीच्या अनालिसिसच्या व्हिडिओजमध्ये मी म्हणत होतो सतत मार्केट थोडंफार काय असं ना आता आपल्याला काय बघायला मिळू शकतं, एक तर एक म्हणून म्हटलं होतं की तुम्हाला सेलिंगमध्ये बघायला मिळू शकतं आणि ती सेलिंग बघायला मिळालेली आहे, हे लक्षात असू द्या, हे लक्षात असू द्या. जेव्हा मार्केट जे होतं ना कुठल्या रेंजमध्ये होतं, ह्या रेंजमध्ये इथे होतं. कधी पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती मी म्हटलं होतं इथे आपल्याला सेलिंग एक्सपेक्टेड आहे, कारण हा जो ब्रेकआउट आहे हा याचा ब्रेकआउट आहे. ठीक आहे, ह्या जी जी लाईन आहे ना या लाईनचा हा ब्रेकआउट आहे. मग थोडाफार खाली रिटेस्टला आला. ठीक आहे, मग आता इथं सपोर्ट होऊन गेला असता, परंतु काय झालं, गॅप डाऊन झाला, हे लक्षात असू द्या. मग जवळपास काय फेल ब्रेकआउट आपण म्हणू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आता आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, मगाशी म्हटलं तोच सर्वात महत्त्वाची म्हणजे चोवीस आठशे ही लेवल रिटेन करताच मार्केट पंचवीस हजारची लेवल, त्यानंतर चो पंचवीस शंभर पंचवीस दोनशे या लेवल्स परत एकदा मार्क करताना बघायला मिळू शकतं. अन्यथा मार्केट सेलिंगला तर सेल कुठे करू शकतो, सेलिंग रेंज आपली चोवीस हजार सहाशे. ठीक आहे, चोवीस हजार सहाशे सेलिंग रेंज आहे, परंतु एक काय म्हणू शकतो आपण तिला, एक आपण म्हणू शकतो दिलखुलास किंवा ॲडॉन सेलिंग रेंज म्हणू शकतो ना. काय प्रेशराईज बिअरिश मूव, चला एंटर व्हा, ते लेवल कोणती, चोवीस हजार चारशे त्र्याहत्तरच्या खाली आपण त्या लेवलला सेल करू शकतो. हे मित्रांनो लक्षात घ्या, मी नक्की काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि मग मार्केट हा जो गॅप आहे हा भरताना बघायला मिळू शकतो. कोणता गॅप, जवळपास हा जो आहे थोडाफार आपण झूम इन करून बघूया. बघा कोणता गॅपबद्दल म्हणतोय मी, जवळपास हा गॅप जो आहे हा गॅप मार्केट भरताना बघायला मिळू शकतो. जवळपास काय चोवीस हजारपर्यंत सुद्धा मार्केट येताना खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो, जर चोवीस पाचशे लेवल तुटली तर. मग त्या रेंजसाठी त्या मुवमेंटसाठी या आठवड्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना तयार राहणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. समजतंय काय नक्की सांगण्याचा प्रयत्न करतोय? सिम्पल ट्रेड analysis आहे, सिम्पल प्रॉफिट्स लेवल आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आपण थेट जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टी आपण थेट जाऊया विकलीवरती. आता विकलीवरती आल्यानंतर लक्षात घ्या बँक निफ्टी काय बघायला मिळते, All time high definitely yes, profit booking definitely yes, bearish pattern definitely yes, bearish pattern बघायला मिळते. सो काय म्हणू शकतो, ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज आसपास आला, अजून ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजला टच केलेलं नाही आहे, निफ्टीने की टच केलं आहे, बँक निफ्टीने केलं नाही आहे, हे लक्षात असू द्या. सो काय एक्सपेक्ट आपण करू शकतो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या रेंजपर्यंत मार्केट होतं, जस्ट अ सेकंड सगळ्या ड्रॉइंग्स काढून टाकूया, you have to make new, सगळं नवीन बनवूया. ठीक आहे, रिमूव्ह करून टाकूया सगळ्या ड्रॉइंग्स. ठीक आहे, या लेवल्स काढून टाकूया. त्यानंतर आपण थेट जाऊया लेवल सपोर्ट्सपर्यंत. कोणती काढूया बघा, व्यवस्थित रेंजेस कोणत्या आहेत आपल्या. एक चांगली रेंज ही आहे आणि ह्याच्या खालची रेंज आपण काढायची म्हटलं तर ही आहे. आणि आता लेवल एक मोठी रिजेक्शन लेवलला काढायची असेल, ती लेवल कोणती आहे, जवळपास ही नाही, ती ही आहे, ही लक्षात असू दे. ओके, आता तुम्हाला समजेल मी की ह्या लेवल्स का काढल्यात. या तीन लेवल्स महत्त्वाच्या आहेत या आठवड्यासाठी, हे लक्षात घ्या. बँक निफ्टीसाठी काय आपण एक्सपेक्ट करू शकतो, छप्पन हजारच्या वरती जर बँक निफ्टी रिस्टोर होत असेल ना तर लक्षात घ्या बाईंगसाठी ग्रीन सिग्नल आहे. परत एकदा किती, छप्पन हजारच्या वरती जर बँक निफ्टी ह्या आठवड्यात रिस्टोर होत असेल, म्हणजे जवळपास होल्ड करत असेल, तर मग आपल्याला फुल बाईंग रेंज म्हणजे बुल मोड जो आहे, बुल मोड म्हणजे एक बुल मोड जे आहे हे परत एकदा आपण म्हणू शकतो मार्केट बुल मोडमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चांगली बाईंग वरच्या बघायला मिळू शकते. परत एकदा ह्या लेवल्स क्लेम करताना मार्केट बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय, ही प्रॉफिट बुकिंग नंतर मुवमेंट. परंतु थोडंफार अजून थोडंफार डाऊन लेवलला जर येत असेल तर आपण काय करू शकतो, पंचावन्न हजारच्या खाली बिंदास शॉर्ट करा, बिंदास सेल करा. चोपन्न आठशेचा पहिला टार्गेट, चोपन्न हजार पाचशेचा दुसरा टार्गेट. आरामात लेवल्स आहे, सिम्पल लेवल्स आणि चोपन्न पाचशे डीप महत्त्वाचा टार्गेट काय, कारण मार्केट इथेच अनेकदा सपोर्ट घेऊन मग गेलेला आहे, हे लक्षात असू. त्यामुळे ही सपोर्ट रेंज सर्वात महत्त्वाची आहे. म्हणजे चोपन्न हजार चारशे पन्नास चोपन्न पाचशेची लेवल तुम्ही पकडू शकता. त्याचबरोबर थेट जर डेली टाईम फ्रेमवरती अजून डिटेलमध्ये जाऊया थोडंफार, मी पंधरा मिनिटावरती जात नाही आहे, without fifteen minutes without twenty five minutes आपण डेली आणि विकलीवरती पुरा अनालाइज करतो जेणेकरून तुम्हाला समजेल. ठीक आहे, मुवमेंट आली चांगली. ठीक आहे, त्यानंतर काय झालं बघा, एक वरच्या दिशेने जाताना मार्केट कसं गेलं होतं बघा. आणि आता आपल्याला एक गोष्ट बघायला मिळते का, काय बघायला मिळते बघा, जर तुम्ही जर इथे बघितलात तर बघा आर एस आयची व्हॅल्यू काय, आर एस आयचे ग्राफ बघा, आर एस आयचा व्हॅल्यू व्हॅल्यू पकडून जा, सोडून द्या. सर तुम्ही नवीन असाल मार्केटमध्ये सोडून द्या, ग्राफ बघा कसं आहे, आर एस आय टॉपवरती आहे, टी टॉप. ठीक आहे, पण इथे बघा, इथे मार्केटने हाय बनवलं आहे, पण आर एस आय इथे बॉटमला आहे, बी. काय बोलतोय, टी बी झालंय का मार्केटला, म्हणजे मार्केट थोडंफार काय सिरियसली प्रॉब्लेमॅटिक आहे, रेड यानी की बियर्स आर एंटरिंग म्हणू शकतो, डेफिनेटली येस म्हणू शकतो. पण त्यांची ब्रेक लेवल आपली ही आहे चोपन्न हजार ब्रेक पॉईंट आहे. जर चोपन्न हजारची लेवल तुटली मग परत एकदा तुम्हाला बावन्न हजारपर्यंत मार्केट बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. परंतु ती सध्या तरी मेन लेक लाईन आहे, मेन सपोर्ट आहे चोपन्न हजार. परंतु आत्ताचा विचार म्हटला, जर आत्ताच्या घडीला जर मार्केट इथपर्यंत येत असेल, लक्षात घ्या पंचावन्न हजारच्या खाली बिंदास सेल करा, मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. काय म्हणतोय, बिंदास सेल करा, मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. आणि फुल ऑन बाईंग ही छप्पन हजारची रेंज काय म्हटलंय, ह्या सेलिंग नंतर हा जो आहे ना, याची कॅन्डल ही खरं तर क्लोज वर्षाची झाली, भले ती रेड असो, रेड काय कारण कालच्या क्लोजिंगच्या खाली क्लोज दिलाय म्हणून तो ट्रेडिंग व्यवहार तुम्हाला रेड दाखवतात चार्ट्सवरती, परंतु क्लोज खाली नाही, क्लोज वरती आहे. थोडक्यात काय गॅप डाऊन ओपन थोडाफार हा रिट्रेस आहे, मग रिट्रेस जर कंटिन्यू असेल तर पंचावन्न हजार पाचशेच्या वरती होल्ड करता अजून तुम्हाला हा थोडाफार गॅप भरताना बघा, म्हणजे थोडक्यात काय याच्यानंतर थोडाफार हा बाउन्स बघायला मिळू शकतो. पण लक्षात घ्या छप्पन हजारच्या वरती होल्ड करत असेल तर मग बाईंग कंटिन्यू होते, हे लक्षात. पण छप्पन हजारच्या वरती होल्ड करत नसेल तर मग आपण म्हणू शकतो हा एक बाउन्स आहे पुलबॅकमध्ये आणि मग सेलिंग जे परत कंटिन्यू होताना बघायला मिळू शकते. ह्या लेवलला पूर्ण analysis आपलं ह्या आठवड्यासाठी आहे, हे लक्षात. परंतु जर सोमवारीच लेवल तोडली पंचावन्न हजारच्या खाली, बिंदास सेल करा, बिंदास शॉर्ट करा, मुवमेंट चांगले बघायला मिळू शकते. परंतु जर रेंजमध्ये राहिले तर लक्षात घ्या पंचावन्न पाचशे ते पंचावन्न हजार ह्या रेंजमध्ये आपल्याला एक्सपायरी बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. त्या लेवलला ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतात. हे लक्षात, थोडक्यात काय रेंजमध्ये ह्या रेंजमध्ये थोडाफार टाईम स्पेंड करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मार्केट हे लक्षात घ्या. ठीक आहे, माझ्यामध्ये तुम्हाला समस्या मला की काय तुम्हाला सांगायचं आहे, त्यामुळे हे तीन लेवल सगळ्यात महत्त्वाच्या आहेत निफ्टी बँकसाठीच्या. समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनल subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाचशे चाळीस सबस्क्रायबर्स येतो, फक्त पाचशे चाळीस हजार तरी पूर्ण करून द्या, निव्वळ हजार. लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते ते तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.